नमस्कार, मी किशोरी. मी आज गावाकडच्या पद्धतीने मस्त तोंडाची चव वाढवणारे आणि खमंग खुसखुशीत असे सांडगे बनवणारे उपवासाचे सांडगे बनवण्यासाठी मी इथं शाबूत तांदूळ घेतलेला आहे. साबुदाणा इथं मी एक मोठी वाटी भिजवून घेतलेला आहे. 6 तास भिजवून घेतलेला आहे. ह्या साबुदाण्याला मस्त असा भिजलेला आहे आणि आपण खिचडी बनवतो तसा साबुदाणा भिजवून घ्यायचा. इथं 2 बटाटे कच्चे घेतलेत आणि 2 बटाटे उकडलेले घेतलेत. बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची या. बटाट्याची साल आपण बटाट्याची साल काढतो ना त्यांनी काढून घ्यायची. आणि बटाट्याची साल काढल्यामुळं आपले सांडगे जे आहेत ना ते छान होतात. आणि असं खराब जर असलं ना बटाटा तर काढून घ्यायचं ते थोडस आणि सगळे सोलून घ्यायचे. मी अशा पद्धतीने दोन्ही पण बटाट्याची साल काढून घेणार आहे. बटाट्याची साल काढून झालेली. बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्याने. बटाटा आता आपल्याला खिसून घ्यायचंय आणि बटाटा जे आहे ना ते पाण्यामध्येच खिसून घ्यायचं, म्हणजे बटाट्याचा खिस जो आहे ना तो काळा पडत नाही, म्हणून पाण्यामध्येच खिसून घ्यायचा. आणि बटाटा खिसताना अशी खिसणी धरून खिसायचं आणि मोठा लांब लांब खिस असा पडला पाहिजे, म्हणजे आपल्या सांडगे पण सांडगे आपले छान होतात, मस्त होतात. म्हणून खिस आपला असा मोठा लांब लांब पडला पाहिजे. इथं बटाटा खिसून घेतलेले. आता आपल्याला ह्याला 2-4 पाण्याने स्वच्छ धुवायचं, म्हणजे ह्यातलं जे स्टार्च असतं ना ते निघून जातं. चूल पेटवून घेतलेली या. आता बटाट्याचा खीस उकडण्यासाठी पाणी चुलीवरती उकळून घेणार आहे. पाणी उकळतंय तोपर्यंत आपण उकडलेल्या बटाट्याची साल काढून घेणार आहे.
उकडलेली बटाटी घातल्यामुळं आपल्या सांडग्यांना ना छान मस्त असं बाइंडिंग येतं आणि सांडगे पण मस्त होतात, म्हणून उकडलेलं बटाट घालायचं आपल्याला ह्याच्यात सांडग्यांमध्ये. पाणी छान उकळलेले, चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. जास्त पण मीठ नाही टाकायचं, मी इथं थोडंसंच घेतलेले. आता आपण खीस टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये. खीस आपल्याला जास्त शिजवून घ्यायचा नाही, अर्धवट शिजवून घ्यायचा आहे खीस. खीस आपल्याला मस्त असा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान उकळी काढून घ्यायची. पाण्याला छान मस्त उकळी आलेली आहे. आता आपण खीस शिजलाय का बघणार आहे. जास्त पण खीस शिजवून घ्यायचा नाही. खीस जर जास्त शिजला ना तर आपल्या सांडग्यांना ही होणार आहे, गाळ होईल बटाटा आणि मग सांडगे आपले नीट व्यवस्थित येणार नाहीत. 60 ते 70% आपल्याला खीस शिजवून घ्यायचा आहे. खीस आपला शिजलेला आहे. आता आपण ह्याला उतरून घेणार आहे. खीस गाळ होऊ नये म्हणून आपण चाळणीमध्ये काढून घेणार आहे. चाळणीवरती काढल्यावर जास्त गाळ होऊ नये म्हणून असा पसरून ठेवायचा. उकडलेलं बटाटा खिसून घ्यायचंय. खिसल्यामुळे ह्याच्यात गुटुळ्या राहत नाहीत आणि छान मस्त बाइंडिंग येत आपल्या सांडग्यांना, म्हणून खिसून घ्यायचं, चुरून नाही घ्यायचं, खिसूनच घ्यायचं बटाटा. बटाटा खिसून घेतलेला आहे इथं. आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे साहित्य. भिजलेला साबुदाणा आपल्याला मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा आहे आणि असं जे गोळे जे असतात ना ते राहिले नाही पाहिजेत. साबुदाणा बटाट्यामध्ये टाकून घेऊ उकडलेल्या.
उकडलेला खीस टाकून घ्यायचा आहे साबुदाण्यामध्ये आणि बटाट्यामध्ये उकडलेल्या. हिरवी मिरची 1 चमचा, चवीनुसार मीठ. आता आपल्याला ह्याला मळून घ्यायचंय, छान मस्त मिक्स करून घ्यायचं. आपला इथं साबुदाणा मस्त मळून झालेला आहे. आता आपण ह्याचे सांडगे तोडून घेणार आहे. इथं आपल्याला असे छोटे छोटे मस्त असे सांडगे सोडून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सर्व सांडगे सोडून घेणार आहे इथं. आणि सुती कपड्यावर मी सांडगे घातलेत.
आपण इथं उन्हामध्ये 2 दिवस मस्त कडकडीत सांडगे वाळवून घेतलेत आणि आता आपण ह्याला तळून बघणार आहे. कढईत तेल तापाय ठेवलं होतं, चांगलं मस्त कडकडीत गरम झालेले. आता आपण सांडगे सोडून घेणार आहे तेलामध्ये. सांडगे आपले मस्त फुलतायत. आपले सांडगे मस्त असे दुप्पट तिप्पट फुलतायत बघा आणि खूप छान झालेत. तेल थोडं गरम जास्त झाले त्यामुळे लगेचच लाल होत आहेत.